नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट चमचमीत असं भरलं वांगं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे भरलं वांगं तयार होतं. भरलं वांगं तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर आज आपण अगदी चमचमीत असं भरलं वांगं बनवणार आहोत. एकदा ह्या पद्धतीने भरलं वांगं बनवून बघा, नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. तर आज आपण भरलं वांगं कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. भरलं वांगं बनवण्यासाठी उभा पातळ चिरलेला कांदा आपण भाजून घेणार आहोत. अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे आता कांदा भाजून झालेला आहे. अर्धी वाटी आपण इथे ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तुमच्या इथे जर सुकं खोबरं असेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा वापर करू शकता. तर इथे आता कांदा खोबरं लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. खोबरं भाजून झाल्यानंतर थंड करून ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. कांदा खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालेलं आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरे आणि मूठभर आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. पाण्याचा वापर न करता आता कांदा खोबरं आपण बारीक असं वाटून घेणार आहोत. मिक्सर चालू बंद करून इथे कांदा खोबरं शेंगदाणे छान बारीक करून झालेले आहेत. तर इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपण प्रथम मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर, भरपूर अशी बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा. चमचा गरम मसाला, गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. आणि 1.5 चमचा आपण इथे घरगुती लाल तिखट वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. 2 चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ. इथे आता कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये आपण सर्व मसाले मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता मसाले मिक्स करून झालेले आहेत. हा असा मसाला तयार करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर वांगी आहेत ती आपण मधून चिरून घेणार आहोत, म्हणजे वांगी काळी पडत नाही. तर इथे आता हा मसाला तयार करून झालेला आहे आणि आता वांगी आपण मधून चिरून घेणार आहोत. वांगी चिरून घेण्या अगोदर आपण थोडंसं इथे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि मिठामध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. मीठ आणि गरम मसाला व्यवस्थित असं मिक्स करून झालेला आहे. वांगी आपण अशाच पद्धतीने आपण चिरून घेणार आहोत. तर इथे आता वांग्याचे अशा पद्धतीने आपण 4 भाग करून घेणार आहोत. सर्व वांगी आपण मधून चिरून झालेली आहेत. तर इथे आता चिरलेल्या वांग्यामध्ये आपण इथे मीठ आणि जो गरम मसाला तयार करून घेतलेला आहे तो अशा पद्धतीने आपण वांग्यामध्ये भरून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने हे भरीत बनवून बघा, अतिशय चविष्ट आणि खमंग असं हे भरीत तयार होतं. तर इथे आता सर्व वांग्यांमध्ये आपण गरम मसाला आणि मीठ भरून झालेलं आहे. अगदी थोडं थोडंसं आपण भरलेलं आहे. तर अशा पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये आपण 4 काप करून झाल्यानंतर आपण थोडं थोडं मीठ आणि गरम मसाल्याचा वापर केलेला आहे, म्हणजे वांग्यांना चव छान येते. करून घेतलेला मसाला आपण आता वांग्यामध्ये व्यवस्थित असं भरून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपण सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. सर्व वांगी भरून झालेली आहेत आणि आता शिल्लक राहिलेला मसाला आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून त्याची ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. मध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण तेल गरम करून झाल्यानंतर भरली वांगी आहेत ती आपण एक एक अशी कढईमध्ये ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 1 ते 2 मिनिटासाठी आपण वांगी तेलावर परतवून घेणार आहोत. म्हणजे छान खमंग असं भरलं वांगं तयार होतं. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण 1 ते 2 मिनिटवर आपण वांगी सर्व बाजूने छान आपण परतवून घेणार आहोत. शिल्लक राहिलेला मसाला आहे तो आपण वांग्याच्या वर पसरवून घेणार आहोत. थोड्याशा मसाल्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला आता भरलं वांग्यामध्ये रस्सा कितपत हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे साधारण मी 1 वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. तर वांगी आपण व्यवस्थित अशी आता मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण वांगी व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाल्यामध्ये वांगी परतवून झालेली आहेत. आवडत असल्यास वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. आणि इथे आता झाकण ठेवून आपण 7 ते 8 मिनिट मस्त वाफ देणार आहोत. 7 ते 8 मिनिट झालेले आहेत आणि झाकण काढून पाहूया. तर इथे पाहू शकता छान असं भरलं वांगं तयार झालेलं आहे. सर्व वांगी आपण उलटपलट करून अशा पद्धतीने एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता मस्त असं आपलं चमचमीत असं भरलं वांगं तयार झालेलं आहे. तर एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग असं हे भरलं वांगं तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता भरलं वांगं छान तयार करून झालेलं आहे, ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे भरलं वांगं तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.